नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
सर्वप्रथम सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत भीम जयंती निमित्त रव्याची खीर. भीम जयंती ही भारतातच नव्हे तर जगभरात साजरी केली जाणारी जयंती आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रव्याची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी रवा, इथे मी जाड रवा घेतला, तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे बारीक रवा घेतला तरी चालेल. त्यानंतर 1 वाटी काजू, 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, 1 वाटी बदाम, अर्धी वाटी चारोळी, 1 वाटी तूप, 1 वाटी मनुके, 1 चम्मच इलायची पावडर. इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रव्याची खीर बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 1 चम्मच तूप ॲड करून घ्यायचं. इथे तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये रवा ॲड करून घेऊया. आपल्याला लो फ्लेमवरच रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित भाजला जातो. जोपर्यंत रव्यातून खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर जर आपण रवा भाजून घेतला तर रव्याचा कलर लवकर चेंज होतो आणि रवा आतून कच्चाच असतो. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा छान भाजून झालेला आहे. रव्याचा कलर तुम्ही बघू शकता छान गोल्डन झाला. आता आपण हा रवा कढाईमधून बाहेर काढून घेऊया. आता आपण रव्याची खीर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये राहिलेलं सर्व तूप ॲड करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला खोबऱ्याचे किस ॲड करून घेऊया. इथे आपल्याला खोबऱ्याचे किस पण छान परतून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आता यामध्येच आपण काजू ॲड करून घेऊया, म्हणजे आपले काजू पण छान परतले जातील तुपामध्ये. त्यानंतर बदाम ॲड करायचे, त्यासोबत चारोळी, मनुके. आता हे सर्व साहित्य आपण तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. हे बघा इथे आपले मनुके किती छान फुगले. इथे आपले ड्राय फ्रुट्स पण छान परतून झालेले आहेत तुपामध्ये. खोबऱ्याचा कलर पण चेंज झाला. आता या स्टेजला आपण दूध ॲड करून घेऊया.
त्यानंतर इलायची पावडर ॲड करून घ्यायची. त्यासोबतच साखर ॲड करून घेऊया, म्हणजे आपली साखर पण छान मेल्ट होईल. आता आपण या दुधाला छान उकळी येऊ देणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे दुधाला छान उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण रवा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला रवा टाकणं आणि हलवणं सोबतच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या रव्याच्या गाठी वगैरे तयार होत नाही. हे बघा, रव्याच्या अजिबात गाठी तयार झाल्या नाही. आता आपण रवा फुगेपर्यंत खीर छान शिजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली रव्याची खीर तयार आहे. हे बघा किती छान घट्ट खीर तयार झाली. इथे तुम्हाला खीर किती पातळ किंवा घट्ट पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. रवा फुगल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती जास्त फुगलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रव्याची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.